नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मी नदी बोलते किंवा नदीची आत्मकथा या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मी नदी बोलते किंवा नदीची आत्मकथा या विषयावरती सुंदर मराठी निबंध. मी नदी आहे, सतत वाहते, थांबत नाही. मी नदी आहे, सतत वाहते, थांबत नाही. जीवन देते, सृष्टीला नवी उमेद देत राहते. जीवन देते, सृष्टीला नवी उमेद देत राहते. मी नदी आहे, सतत वाहते, थांबत नाही. जीवन देते, सृष्टीला नवी उमेद देत राहते. मी म्हणजे नदी. पृथ्वीच्या अंगावर वळण घेत हिरव्या काठांवरून निसर्गाच्या सानिध्यात वाहणारी जीवनरेखा. माझा जन्म डोंगराच्या कुशीतल्या एखाद्या झऱ्यातून होतो. लहानशी धार असते माझी, पण हळूहळू ती मोठी होते आणि हजारो गावांचे पोट भरते. थेंब थेंब झरा झाला, झरा झाला धार. थेंब थेंब झरा झाला, झरा झाला धार. धार झाली नदी, वाढवते संसार. धार झाली नदी, वाढवते संसार. जीव माझा पाण्यात, प्रेम माझं अथांग. जीव माझा पाण्यात, प्रेम माझं अथांग. मीच आई धरतीची जीवनाची रंगांग. मीच आई धरतीची जीवनाची रगांग. थेंब थेंब झरा झाला, झरा झाला धार. धार झाली नदी, वाढवते संसार. जीव माझा पाण्यात, प्रेम माझं अथांग. मीच आई धरतीची जीवनाची रगांग.
मी लोकांना अन्न, पाणी आणि आश्रय देते. माझ्या काठावर शेती फुलते, हिरवेगार शेत हसतात आणि माणसांच्या आयुष्याला समृद्धी मिळते. माझ्या पाण्यावरून होड्या चालतात. मासेमार रोजचा उदरनिर्वाहासाठी माझ्यावर अवलंबून असतात. पण आज मी दुःखी आहे. माणसाने माझ्या शुद्ध पाण्यात कचरा, प्लॅस्टिक, रसायने टाकून मला प्रदूषित केलं आहे. माझ्या काठांवर झाडं तोडली गेली. माझं सौंदर्य नष्ट केलं. कधी कधी मला रोखून धरणं बांधलं जातं आणि माझं स्वातंत्र्य हिरावलं जातं. मी वाहते सदा देत जगाला जीव. मी वाहते सदा देत जगाला जीव. माणसा का करतोस माझ्याशी हे थंड हृदयवीव? माणसा का करतोस माझ्याशी हे थंड हृदयवीव? प्लॅस्टिक मलमूत्र फेकतोस माझ्यात तूच. प्लॅस्टिक मलमूत्र फेकतोस माझ्यात तूच. माझं जीवन राख, नाहीतर संपेल तुझंही सुख. माझं जीवन राख, नाहीतर संपेल तुझंही सुख. मी वाहते सदा देत जगाला जीव. माणसा का करतोस माझ्याशी हे थंड हृदयवीव? प्लॅस्टिक मलमूत्र फेकतोस माझ्यात तूच. माझं जीवन राख, नाहीतर संपेल तुझंही सुख. माझं अस्तित्व संपलं तर शेत कोरडे पडतील, झाडं मरतील, आणि माणसाचं जीवनही थांबेल. कारण मी फक्त पाणी नाही, मी संस्कृती आहे, मी श्रद्धा आहे, मी भावनांचा प्रवाह आहे. गंगेपासून गोदावरीपर्यंत, कृष्णा, भीमा, नर्मदा या सर्व नद्या भारताच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. मी देवळांच्या घंटानादात वाहते, आरतीच्या थाळीतून झळकते आणि मुलांच्या हसण्यातून झुळझुळते. माझं पाणी माणसाच्या हृदयात श्रद्धा जागवते. म्हणूनच म्हणते, माझं जप रे पाणी जपुनी धरतीला, माझं जप रे पाणी जपुनी धरतीला, नाहीतर उद्या कोरडं पडेल जग साऱ्या मातीला, नाहीतर उद्या कोरडं पडेल जग साऱ्या मातीला. मीच जीवन, मीच प्रेम, मीच निसर्गाची शान. मीच जीवन, मीच प्रेम, मीच निसर्गाची शान. मला स्वच्छ ठेवणं हाच तुझा धर्म महान. मला स्वच्छ ठेवणं हाच तुझा धर्म महान. माझं जप रे पाणी जपुनी धरतीला, नाहीतर उद्या कोरडं पडेल जग साऱ्या मातीला. मीच जीवन, मीच प्रेम, मीच निसर्गाची शान. मला स्वच्छ ठेवणं हाच तुझा धर्म महान. आज मी नदी बोलते, विनवते की मला स्वच्छ ठेवा, माझ्या काठावर झाडं लावा, माझं पाणी वाया घालू नका. मी वाहत राहीन, पण जर माझं अस्तित्व संपलं तर पृथ्वीही रडेल.
मी नदी, मी जीवन, मी धरतीचा श्वास. मी नदी, मी जीवन, मी धरतीचा श्वास. माझं रक्षण कर, हा देतो तुला संदेश खास. माझं रक्षण कर, हा देतो तुला संदेश खास. स्वच्छ ठेव माझं पाणी, झुळझुळ वाहू दे मला. स्वच्छ ठेव माझं पाणी, झुळझुळ वाहू दे मला. माझ्या प्रवाहातच सामावलं आहे सगळं जग तुझं भला. माझ्या प्रवाहातच सामावलं आहे सगळं जग तुझं भला. मी नदी, मी जीवन, मी धरतीचा श्वास. माझं रक्षण कर, हा देतो तुला संदेश खास. स्वच्छ ठेव माझं पाणी, झुळझुळ वाहू दे मला. माझ्या प्रवाहातच सामावलं आहे सगळं जग तुझं भला. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.